खरं तर मला आज आनंद झालेला आहे की संघर्षाचं दुसरं नाव म्हणजे समाज असतो आणि या समाजाच्या माध्यमातून आपण एक चांगलं काम करू शकतो. लोखंडी सावरगाव ते माळेगावापर्यंत हा 30 किलोमीटरचा रोड व्हायला आहे आणि ह्याच्यामध्ये शेकडो झाडं तुटलेत, काय आणि तुटणार आहेत. परंतु या बोरी सावरगावचे सरपंच आमचे बंधू वैजनाथ देशमुख, महेशजी मुळे आणि अशोकजी संघवी साहेब यांच्या म्हणजे प्रयत्नामुळं मी काल कलेक्टर ऑफिसला म्हणजे मोठा म्हणजे 30 कोटी वृक्ष लागवडीच्या कार्यक्रमाला होतो आणि मला फोन केला, परंतु मला रात्रभर झोप लागली नाही, कारण एक एक झाड आमच्यासाठी लाख मोलाचं आहे. ही 200 वर्षाचं झाड आहे. ही 200 वर्षाचं झाड जगवण्यासाठी या मंडळीने प्रयत्न केला, त्याबद्दल या सर्व टीमला मी लाख लाख धन्यवाद देतो. आणि यश कंस्ट्रक्शनचे माझे मित्र ठोंबरेजी यांना सुद्धा धन्यवाद देतो. त्यांनी की ज्यांच्याकडे सामुग्री आहे की कमी सामुग्रीमध्ये अतिशय मोठं दोन माणसाच्या कवेमध्ये न मावणारं हे झाड त्यांच्या सर्व साथीने त्यांच्या टीमने आम्हाला हे रिप्लांटेशनसाठी मदत केली, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि मी विनंती करणार आहे सर्वांना की आपल्या परिसरामध्ये हे राष्ट्रीय वडाचं झाड आहे, जगवण्यासाठी प्रत्येकानं प्रयत्न करावा. जगायचं असेल निकोप तर प्रत्येकानं जगवायचं एक रोप, तरच आपल्याला लागेल शांत झोप.
हे वडाचे झाड माझ्या हॉटेलसमोर होते. या झाडाने दरवर्षी शेकडो लाखो लोकांना सावली दिली. ह्या झाडामुळेच माझा बिझनेस इथे उभा राहिला. हे झाड जेव्हा तुटायची पाळी आली त्यावेळेस आम्हाला आमच्या घरचा सदस्य गेल्यासारखे वाटले आणि ती सरपंच वैजनाथ देशमुख, महेश मुळे व वृक्षमित्र सुधाकर देशमुख यांच्या सहकार्यामुळे हे साध्य झालेलं आहे. आणि ह्या झाडाचा वाढदिवस पुढल्या वर्षी आम्ही साजरा करून हे झाड ज्यावेळेस तुटले त्यावेळेस आम्हाला सदस्य गेल्यासारखे वाटले, पण आमची तळमळ होती. सुधाकर देशमुख यांना फोन करताच ते आले व ह्या झाडाचं पुनर्रोपण आम्ही केलं, यशस्वीरित्या केलं. आणि पुढल्या वर्षी आम्ही ज्यावेळेस ही पालवी फुटेल त्यावेळेस ह्याचा वाढदिवस साजरा करू.
लोखंडी सावरगाव ते माळेगाव या रस्त्याचे सिमेंटीकरण रस्ता होत आहे. त्या रस्ता करत असताना रस्त्याच्या कडेचे जे वडाचे वगैरे झाडे होते ते सर्व तोडले गेलेले आहेत. पण त्याचा आम्ही का गावकरी वृक्षमित्र सुधाकर मुळे, आपले सुधाकर देशमुख, महेश मुळे व आर्यंत हॉटेलचे आमचे मित्र अशोक जी संघवे यांच्या हॉटेलसमोर जे झाड होतं त्या झाडाचं आम्ही रिप्लांटेशन केलेलं आहे.
नाही, देशमुख.
माझी सर्वांना अशी कळकळीची विनंती आहे, ज्या ठिकाणी हे झाडं तुटत आहेत त्या ठिकाणची झाडं काढून त्याचं रिप्लांटेशन करावे.
मी आमच्या आजोबांनी 200 वर्षापूर्वी, आजोबाच्या अगोदर 200 वर्षापूर्वीचं झाड वाचविण्यासाठी आमची तळमळ होती आणि ती साध्य करण्यासाठी वृक्षमित्र आमचे मित्र सुधाकर देशमुख हे आल्यामुळे आम्हाला ते साध्य करता आलं. गावातल्या लोकांनी आम्हाला मदत केली, आम्हाला अतिशय आनंद झाला. हे झाड जेव्हा फुलल त्यावेळेस आम्ही ह्याचा पुढल्या वर्षी वाढदिवस साजरा करू आणि अत्यंत मनापासून धन्यवाद.